नाशिक महानगरपालिकेत काल नवीन आयुक्त मनीषा खत्री यांनी पदभार स्वीकारला व यानंतर पत्रकारांबरोबर काही प्रश्न उत्तरे देखील त्यांनी दिली. महापालिकेत अनावश्यक टेबलांची संख्या कमी करून फायलीचा प्रवास कमी करणार, तसेच कथित भ्रष्टाचार मोडण्यासाठी विभागावर स्वतः नियंत्रण ठेवणार, असा संवाद महानगरपालिका आयुक्तपदी रुजू झालेल्या मनीष खत्री यांनी साधला. कुंभमेळ्याला प्राधान्य असून गोदावरीवर जलवाहतूक तसेच वॉटर स्पोर्ट्स सुरू करण्याचा विचारही त्यांनी व्यक्त केला. खत्री यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना शहर विकासाच्या दृष्टीने योजना आखू, मूलभूत सुविधांवर प्रयत्न करणे तसेच स्वच्छ पाणी, लसीकरण, शिक्षण याकडे लक्ष देणार असून विकास कामे करताना नागरिकांचा प्रतिसाद लक्षात घेणार असल्याचे सांगितले. तसेच मागील काळातील कामेही पूर्ण करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मी शासनाचे जे सॉफ्टवेअर वापरणार, ऑनलाईन कामावर भर देणार असून त्यासाठी ई ऑफिस सुरू करणार, शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी प्रयत्न असतील असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मी शहराच्या विकासासाठी काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळेस पत्रकार परिषद बोलताना म्हणाल्या की,
करप्शनवर जर काम नाही झालं तर नाशिककरांचा भ्रमनिरास होईल.
असं नाही मी म्हणाले की मी काम नाही करणार करप्शनवर किंवा जे काही आहे. माझा जेव्हा जसं मी सांगितलं आहे की डेलिगेशन मला करायचे, आपले जे लेवल्स आहे, डेस्क आहे, नंबर ऑफ डेस्क ते कमी करायचे, सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस करायचे. म्हणजे याचा एकच अर्थ आहे की जर काही करप्शनची कंप्लेंट असेल तर ते कंप्लेंट आपल्याकडे म्हणजे तसं झालाच नाही पाहिजे. माझी ती सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. डे टू डे सर्व्हिसेसमध्ये जर एक सर्टिफिकेटसाठी कोणाला 10 दिवस यावं लागते तर ते आता राईट टू सर्व्हिसेसमध्ये त्यांना वेळेवर भेटेल. काही परमिशनसाठी, बिल्डिंग परमिशनसाठी त्यांना वेळ लागत असेल ते आता वेळेवर भेटेल. इकडे तिकडे फिरावं लागते तर तो नाही होणार. ते माझी सगळी प्रायोरिटीज मी तशीच सांगितली आहे. म्हणजे की मी ह्या असा पुट करण्यापेक्षा थोडं पॉझिटिव्हमध्ये पुट केलं.
मॅडम.